Okay, good afternoon all of you. So today we are going to discuss the derivation for the interference in the thin film. आज आपण याच्यामध्ये जे इंटरफरन्स इन थिन फिल्म आहे त्याचं derivation बघणार आहोत. त्याचा जो काही पाथ डिफरन्स असेल तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. सो let us से इथं आपण स्टार्ट करूया. आपल्याकडे एक इथे डायग्राम दिसतीये, त्या डायग्राम वरून आपल्याला क्लिअरली कळेल की एक थिन फिल्म आपण कन्सिडर केलेली. खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू मध्ये. बऱ्याच वेळा एक्झाम मध्ये आपल्याला क्वेश्चन असतो की derive an expression for the interference in thin film. So ते कसं करायचंय, let us assume आपण इथे एक अज्युम करणार आहे की एक रे जो आहे, इन्सिडंट रे, हा इन्सिडंट होतोय सरफेस वरती, that is surface ए आणि सरफेस बी. ही एक छोटीशी थिन फिल्म आपण कन्सिडर केलेली. Let us considering a thin film having thickness T. या फिल्मची थिकनेस किती कन्सिडर करतो आपण? टी. या फिल्मचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपण कन्सिडर करतोय म्यू. या फिल्मच्या वरच्या साईडला एअर आहे आणि खाली सुद्धा काय प्रेझेंट आहे? एअर. आणि एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपल्याला माहिती आहे काय असतो? वन. ओके, सो काही अझम्पशन्स आपण करणार आहोत. एक्झाम मध्ये जर हा क्वेश्चन आला तर आपण काय लिहिणार? अगोदर हे डायग्राम ड्रॉ करायची आणि त्यानंतर कसं लिहिणार आपण? Consider a thin film having thickness T and refractive index mu. Okay, now next line is ray A B incident on the upper surface of film, that is surface A. Surface A कसा आहे? अप्पर सरफेस. सरफेस बी ला आपण लोअर सरफेस म्हणू. ही थिन फिल्म आहे. थिन फिल्म म्हणजे काय? Let us से एखादा सोप बबल असेल. ओके, जर आपण एखादा रेन वगैरे पडला, पाऊस वगैरे आला तर आपल्याला जे ड्रॉपलेट्स असतात छोटे छोटे, त्याच्यावरती जे थिन फिल्म तयार होतात त्याच्यावरती जेव्हा लाईट इन्सिडंट होत असतो तर काही ड्रॉपलेट मधून आपल्याला रेनबो बघायला मिळतो. That is nothing but the interference phenomena. आणि तेच आज आपल्याला डिस्कस करायचं की एखादा बऱ्याच वेळेस त्याला थिन फिल्मच्या ऐवजी सोप बबल असंही दिलेलं असतं. सो एक सोप बबल आहे. आता टू डी डायग्राम आपण ड्रॉ करतोय, याची थिकनेस टी आपण अज्युम केली आहे आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्यू अज्युम केला. तर चला, इतकं तुम्हाला समजलं असेल. आता एक ए बी नावाचा जो रे आहे, लाईट वेव्ह आहे, ती इन्सिडंट होतीये अप्पर सरफेस वरती, that is surface ए. आता त्यातला जो पार्ट आहे, ए बी जो रे इन्सिडंट होते त्यातला काही पार्ट रिफ्लेक्ट होईल, त्याला आपण बी टू सी म्हणूया. ओके, आणि काही जो पार्ट आहे तो काय होणार आहे? ट्रान्समिट होणार आहे. आणि या पॉइंटला आपण म्हणूया, let us से एफ म्हणूया. ओके, म्हणजे A to B ray incident झाला सरफेस ए वरती, त्यातला काही पार्ट रिफ्लेक्ट झाला तो बी टू सी, आणि काही पार्ट थोडा पार्ट ट्रान्समिट झाला, that is B to F. Again F हा जो आहे सरफेस बी वरती इन्सिडेंट होतोय, त्यातला काही पार्ट काय होणार आहे? रिफ्लेक्ट होणार आहे आणि काही पार्ट काय होणार आहे? ट्रान्समिट होणार आहे. आपल्याला माहिती आहे रिफ्लेक्शन जास्त होत असतं. ओके, त्यामुळे आपलं याच्या जर सपोज हंड्रेड पर्सेंट इन्सिडेंट झाला नाही तर नाईन्टी पर्सेंट रिफ्लेक्ट झाला आणि टेन पर्सेंट परत इन्सिडेंट झाला सरफेस बी वरती, परत इथे नाईन पर्सेंट गेला, खाली वन पर्सेंट, तर त्यामुळे हा जो लाईट असणार तो खूप कमी असणार, तो आपण कन्सिडर करत नाही. सो एफ टू परत आता हा काय होतो, एफ टू रिफ्लेक्ट होतोय एफ टू डी आणि या रेला आपण काय म्हणूया? ई. ओके, आता याच्यामध्ये काही कन्स्ट्रक्शन, डायग्राम सोपे, तुम्हाला कळालं असेल. ए बी रे इन्सिडेंट होतोय सरफेस वरती, त्यातला काही पार्ट रिफ्लेक्ट होतो, काही पार्ट ट्रान्समिट होतोय, परत तो एफ पॉईंट वरून काही पॉईंट रिफ्लेक्ट होतोय, काही पॉईंट ट्रान्समिट होतोय आणि आपल्याला नावं दिलेले आहेत. ओके, तुम्ही कोणतेही लेटर्स वापरू शकता, A B C D P Q R S, anything. आता आपण याच्यामध्ये काही कन्स्ट्रक्शन करणार आहे. तर काय कन्स्ट्रक्शन करणार आहे आपण? हा जो पॉईंट तुम्हाला दिसतोय डी पॉईंट, त्याच्यावरनं एक नॉर्मल आपण ड्रॉ करणार आहे नाईन्टी डिग्री मध्ये. एक परपेंडिक्युलर लाईन आपण इथे ड्रॉ करून घेणार आहे. ओके, कन्स्ट्रक्शन मात्र सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचं काय करतो आपण तर. सो इथे एक नाईन्टी डिग्री मध्ये आपण परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केली आणि याला नाव दिलं आपण एच. या पॉइंटला काय नाव दिलं? एच. आणखीन एफ पॉइंट वरनं आणखीन एफ पॉइंट वरून आपण एक परपेंडिक्युलर नाईन्टी डिग्री मध्ये लाईन ड्रॉ करणार आहोत, परपेंडिक्युलर बायसेक्टर ड्रॉ करणार आहोत एफ पॉइंट वरून. कोणत्या पॉइंटला? बी टू डी लाईनला. जी काय करेल, बी टू डी लाईन वरती आपण एक नॉर्मल ड्रॉ करणार आहोत. आता नॉर्मल ड्रॉ केल्यामुळे काय होईल तुम्हाला माहिती आहे, जर नॉर्मल आपण ड्रॉ केला तर काय होईल, हा जो आहे हा पॉइंट कोणता आपला बी आणि हा पॉइंट आहे आपला डी. या पॉइंटला नाव देऊ आपण जी, हा परपेंडिक्युलर आहे. So B to G is equal to काय होईल, G to D. B to D लाईनला हे इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करेल. Okay, as per the law of reflection आपल्याला माहिती आहे अँगल ऑफ इन्सिडंट, हे बी आपण इथे खाली लिहूया. Okay, angle of incident is equal to angle of reflection. As per the law of reflection आपल्याला जो माहिती आहे प्रिन्सिपल, हा जो अँगल ऑफ इन्सिडंट असणार आहे त्याला आपण आय म्हणू, आणि हा जेवढा असणार आहे तेवढाच हा रिफ्लेक्शन असणार आहे I. Same for this, जर हा आर असेल तर हा सुद्धा आपण काय कन्सिडर करतोय आर. ओके, अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन आपण केलेले. काय केले, डी पॉइंट वरून एक नॉर्मल ड्रॉ केला आणि एफ पॉइंट वरून एक नॉर्मल ड्रॉ केला. एवढंच लक्षात ठेवा. आता डेरिवेशन करायचं म्हणजे काय करायचंय आपल्याला, पाथ डिफरन्स फाइंड आउट करायचं. काय फाइंड आउट करायचं आहे? Path difference. ह्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसतंय की ही जी ए बी लाईन इन्सिडेंट होणार आहे, ही जी ए बी लाईन इन्सिडेंट होणार आहे त्यातला काही पार्ट रिफ्लेक्ट होतोय आणि इथे जे आपण परपेंडिक्युलर ड्रॉ केला इथून या line wave number one और रे नंबर वन आणि रे नंबर टू कशा मूव्ह होणार आहेत, पॅरलल मूव्ह होणार. इथपर्यंतच आपल्याला पाथ डिफरन्स करायचा. हा ए पॉइंट आहे, हा आपला बी पॉइंट आहे, हा आपण I think F point घेतला होता आणि हा पॉइंट आपण डी घेतला होता आणि हा पॉइंट एच. तर पाथ डिफरन्स म्हणजे काय की या पॉइंट पासनं एच आणि डी पासनं वेव्स काय करणार आहेत, पॅरलल ट्रॅव्हल करणार आहेत. तर तिथपर्यंतचा पाथ डिफरन्स आपण कसा, let us consider path difference or denote path difference by delta A. Path difference आपण कशाने डिनोट करतोय, डेल्टा ए ने. So mu times of पाथ डिफरन्स कसा फाइंड करतो आपण? म्यू टाइम्स ऑफ, आता डी पर्यंतचा पाथ लेंथ काय असणार त्याची? B to F and F to D. So B to F plus F to D minus minus आता हा जो एच पॉईंट आहे, इतकं त्याने एअरमध्ये ऑलरेडी ट्रॅव्हल केले, तर ते आपल्याला मायनस करावं लागेल, म्यू टाइम्स बी एच. सो हे इक्वेशन खूप महत्वाचं आहे. याच इक्वेशनला आपल्याला डिराईव्ह करायचं आहे, याच्याच व्हॅल्यूज फाइंड आउट करायच्या. हे इक्वेशन कसं आलं तुम्हाला समजलं पाहिजे. त्याला इक्वेशन नंबर वन असं आपण नाव देऊ शकतो. मी काय केलंय? पाथ डिफरन्स फाइंड आउट केला. मला माहिती की एच आणि डी पॉईंट पासून काय होतंय की रेज पॅरलल ट्रॅव्हल होत आहे. तर तिथपर्यंतचा पाथ डिफरन्स काय असणार आहे आपला? ऑब्विसली तिथपर्यंतचा पाथ डिफरन्स आपला असणार आहे B to F B plus F to D, हे डिस्टन्स आपण ऍड केलं, मायनस बी टू एच हे डिस्टन्स सबट्रॅक्ट केलं. सो हे एकदा हे इक्वेशन आपण लिहिलं तर पुढे सोपं आहे. पुढे कसं करायचं आपल्याला बघायचंय. आता हे इक्वेशन डिराईव्ह करायचं म्हणजे काय करायचं की हे जे तुम्हाला दिसत आहे sides B F, F D, B H, यांच्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड आउट करायच्या. सो बेसिकली इथे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रँगल फॉर्म होत आहेत आणि त्या ट्रँगलच्या मदतीने इथे सुद्धा आपल्या एक नाईन्टी डिग्री वरती ट्रँगल फॉर्म होणार आहे त्याचं जी. तर आपल्याला काय करायचंय? डिराईव्ह करायचं म्हणजे बी एफ, एफ डी आणि बी एच ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. सो आता इथे माहिती आहे आपल्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा बी एच कशामध्ये असणार आहे? एअरमध्ये असणार आहे. आणि एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय असतो? वन असतो. मग याला आपण रिअरेंज करू शकतो इक्वेशनला, mu refractive index of thin film B F plus F D आणि म्यूच्या जागेवरती आपण काय लिहू शकतो? वन. म्हणजे इथे काय राहील फक्त? B H, that is mu is equal to one. हे झालं आपलं इक्वेशन. आता जर आता एक लक्षात ठेवायचं की आपल्याला जर साईड्स काढायचे असतील ट्रँगल ट्रँगलच्या मदतीने, तर आपल्याला काय वापरावं लागतील? ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन वापरावे लागेल. तर बेसिक गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पण तरी एकदा मी जस्ट फॉर रिव्हिजन तुम्हाला सांगतो की काय करायचं. ट्रिग्नॉमेट्रीचे आपल्याला माहिती आहे, एखादा जर ट्रँगल दिलेला असेल, ओके, आणि त्याचा एक अँगल असेल, ओके, याला नाव पण देऊ आपण ट्रँगलला ए बी सी. त्याच्यावरून आपण कोणत्याही साईड्स फाइंड आउट करू शकतो. जर एखादा ट्रँगलचा अँगल आपल्याला माहित असेल तर बेसिक ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन आपल्याकडे sine theta, cos theta, tan theta हे प्री रिक्विजिट आहे, हे लागणारच आहे या डेरिव्हेशनला. त्याच्यामुळे मी सांगतोय की साइन थिटा म्हणजे काय असतो? Opposite side upon hypotenuse. Cos theta म्हणजे काय असतो? ऍडजसंट साइड अपॉन, हे सगळं माहिती आहे तुम्हाला, हायपोटेनियस. आणि टॅन थिटा काय असणार तुमचा? Opposite side upon adjacent side. आपण लोअर क्लासमध्ये बघितलेलं आहे. सो या ट्रिग्नॉमेट्रीच्या मदतीने, या ट्रिग्नॉमेट्रिक रेशोच्या मदतीने आपल्याला काय करायचंय तर ह्या साइड्स फाइंड आउट करायच्या, that is B F, F D and B H. मग आता बी एफ जर फाइंड आउट करायचं असेल तुम्हाला, बी टू एफ डिस्टन्स हे कोणत्या ट्रँगलमध्ये तर ते आपल्याला सर्च करावं लागेल. तर या डायग्राममध्ये बघून आपल्याला व्यवस्थित बी टू एफ कोणत्या ट्रँगलमध्ये दिसतंय, इथे कुठेतरी बी टू एफ दिसतंय, ते आपल्याला व्यवस्थित तो ट्रायंगल रिड्रॉ करून घ्यावा लागेल. सो आपण इकडे हा ट्रायंगल रिड्रॉ करतोय, that is इथे आहे तुमचं बी, इथे आहे तुमचं एफ आणि इथे तुमचं आहे डी. याच्यामध्ये एक परपेंडिक्युलर सुद्धा टाकलेला आहे, ज्याचं ज्याचं नाव आपण जी दिलेलं आहे. सो बी टू एफ आपल्याला फाइंड आउट करायचं, बी टू एफ आणि एफ टू डी हा आपला एफ पॉइंट आहे. ओके, सो कसं करणार आपण ते? सो आपल्याला माहिती आहे हा जो अँगल असणार आहे, ओके, हा अँगल किती असणार आहे आर आणि हा अँगल किती असणार आहे आर. सो जर दोन अँगल सेम असतील तर आपल्याला माहिती आहे दोन ट्रायंगल काय होतील? Concurrent triangle. आपण एट नाईन स्टँडर्ड मध्ये जॉमेट्री मध्ये शिकलेलो concurrent triangle. If two angles are equal आणि साईड जर सेम असेल तर आपण हे ट्रायंगल आपण काय म्हणू शकतो? कॉन्करंट. कोणकोणते triangle? Triangle B G F and triangle G F D. हा जो पॉइंट आहे तो आपला एफ आहे. ओके, सो हे दोन ट्रायंगल कसे आहेत? आर कॉन्करंट. हे ट्रायंगल कसे आहेत? कॉन्करंट. मग कॉन्करंट असल्यामुळे काय होतं, ह्या ज्या साईड्स आहेत त्या सेम असतात. ओके, आपण म्हणू शकतो because this triangles are concurrent, we can say that की side B F is equal to what? F D. B F is equal to आपण काय म्हणू शकतो? एफ डी. कारण हे दोन ट्रायंगल कसे आहेत? कॉन्करंट आहेत. So he side is equal to this side. So हे आपण या आपल्या इक्वेशन मध्ये वापरू शकतो का? येस सर, ऑब्विसली वापरू शकतो. सो इथे आपण जे इक्वेशन दिलेलं आहे की B F plus F D, त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, हे वापरू शकतो की B F plus F D आणि बी एफ आणि एफ डी काय सेम आहे. सेम असल्यामुळे आपण त्याला असं लिहू शकतो ना, मी इथे लिहून दाखवतो, path difference is equal to mu times B F plus F D लाच मी काय लिहिणार? बी एफ, कारण दोन्ही काय सेम आहे, मायनस बी एच. सो बघा next step, mu two times of B F, B F plus B F, two times of B F minus B H. तर असं आपलं इक्वेशन सिम्प्लिफाय झालेलं आहे. आता आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची आहे? बी एफ. बी एफ म्हणजे ही, ओके, ही साईड बी टू एफ, ह्याची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. सो बी एफ ची व्हॅल्यू ट्रिग्नोमेट्रीच्या मदतीने आपण कशी काढू शकतो रे? जर हा ट्रायंगल कन्सिडर केला आपण, from triangle, which triangle? B F G, B F G नावाचा जर आपण ट्रायंगल कन्सिडर केला, बी एफ जी हा ट्रायंगल जर कन्सिडर केला तर हा आपल्याला आर अँगल माहिती आहे आणि आपल्याला कोणती साईड पाहिजे? बी एफ, म्हणजे बी एफ तर हायपोटेनियसच आहे. तर आपण काय घेऊ शकतो? What we can take? आपल्याला ही साईड सुद्धा माहिती आहे, एफ टू जी डिस्टन्स आपल्याला माहिती आहे. व्हर्टिकल डिस्टन्स किती आहे मी तुम्हाला आता सांगितलं. What is the thickness of film? The thickness of film is T. म्हणजे एफ टू जी डिस्टन्स किती असणार आहे? तर टी असणार आहे. एफ टू डी डिस्टन्स किती असणार आहे आपलं? टी, ही थिकनेस असणार आहे. तो एफ टू डी डिस्टन्स माहिती आहे ना, एक साईड माहित असेल आणि एक अँगल माहित असेल तर आपण काय घेऊ शकतो? Cos theta is equal to adjacent side upon hypotenuse. म्हणजे कॉस ऑफ आर, जर मी या ट्रायंगल मध्ये कॉस ऑफ आर घेतला तर ऍडजसंट साईड कोणती होईल याची? ही F two G, F two G divided by हायपोटेनियस. हायपोटेनियस काय असते रे? नाईन्टी डिग्रीच्या opposite side, that is B F. मला बी एफच काढायचं. सो बी एफ मी या साईडला घेऊन गेलो, लेफ्ट हँड साईडला. सो एफ जी ची लेंथ किती आहे? We know F G is equal to what? Thickness T. हे एफ जी ची लेंथ किती असणार आहे? Thickness T. So आपण काय करणार? एफ जी च्या ऐवजी टी पुट करणार. So T divided by cos of R. So this is our value for the B F. अशा पद्धतीने आपल्याला काय मिळालं? बी एफ. आणि बी एफ आपल्याला कुठे ठेवायचंय? या इक्वेशन मध्ये ठेवायचं. सो चला रिराईट करूया आपण हे इक्वेशन की path difference delta A is equal to two times mu. B F च्या ऐवजी काय ठेवणार आहोत आपण? इथं जे आपलं बी एफ आहे त्याच्याऐवजी काय ठेवणार? T upon cos R, that is T upon cos R, okay, minus B H. Yes, असंच आपलं इक्वेशन आहे. हवं त्या इक्वेशनला आपण नंबर सुद्धा देऊ शकतो, इक्वेशन नंबर थ्री. इथपर्यंत मात्र आता आपण आलेलो आहोत. सो हा जो पोर्शन होता हा आपण फाइंड आउट केला टी आणि कॉस आरच्या फॉर्म मध्ये. आता काय फाइंड आउट करायचं आपल्याला? बी एच. आता बी एच फाइंड आउट करत असताना बी एच कोणत्या साईडला येतं ते बघायचं. बी एच फाइंड आउट करत असताना हा जो पार्ट आहे आपला हा काय? एच. हा जो पॉइंट हा आहे आपला एच. सो बी एच कुठे येतोय? अप्पर ट्रायंगल मध्ये येतोय. अप्पर हा जो वरचा ट्रायंगल दिसतोय त्याच्यामध्ये बी एच येतोय. मी काय करतो त्यासाठी तो अप्पर ट्रायंगल इथे ड्रॉ करतोय. ओके, काय ट्रायंगल आहे तो upper? B to H, this point is B, this point is H and this point is D. हा पॉइंट कोणता आहे आपला? डी. चला आपण एकदा ट्रायंगल दाखवतो तुम्हाला. हे बघा बी एच डी दिसला आणि खालचे सुद्धा ट्रायंगल ऍज it is त्याच्यासोबत ड्रॉ करतो बी एफ डी. खाली एक पॉइंट आहे फक्त बी एफ डी. अशा प्रकारे तुम्हाला ट्रायंगल ड्रॉ करता आले पाहिजे. ओके, सो हा पॉइंट असणार तुमचा एफ आणि याच्यामध्ये एक परपेंडिक्युलर बायसेक्टर होती ज्याचं नाव होतं जी. चला, येस, हे ट्रायंगल आता आपण ड्रॉ केले. ट्रायंगल वरून आपल्याला सोपं होईल. आपल्याला काय फाइंड आउट करायचं? बी एच ची लेंथ फाइंड आउट करायची. सो बी एच ची लेंथ कशी फाइंड आउट करावं लागेल, कोणता ट्रायंगल कन्सिडर करावं लागेल? आपल्याला माहिती आहे हे आपण परपेंडिक्युलर काढलं होतं म्हणून हे नाईन्टी डिग्री आहे आणि हा अँगल काय असतो आपला? आय. एवढं लक्षात ठेवायचं, कारण इकडे angle of incidence is equal to angle of reflection आपलं झालं होतं, बरोबर की नाही? हा, सो हा अँगल सुद्धा काय येईल? बाय अल्टरनेटिव्ह अँगल हा अँगल सुद्धा आय येईल. मग आता काय होईल की आपण इथं बी एच फाइंड आउट करू शकतो या ट्रायंगल वर. So by considering triangle B H D, okay, what is the value of B H D? जर आपण साइन I consider केला हा अँगल वापरून, opposite side that is B H आणि बी एच आपल्याला काढायचं अपॉन हायपोटेनियस. याची हायपोटेनियस काय? B D. Okay, आता आपल्याला माहिती आहे जर आपल्याला एक साइड फाइंड आउट करायची असेल तर ऍटलिस्ट एक साइड माहिती पाहिजे आणि एक अँगल माहिती पाहिजे. अँगल तर आपल्याला माहिती आहे, let us से I, आणि बीडी साइड आपल्याला माहिती आहे का? नाही, ही अननोन आहे. ती फाइंड आउट करण्यासाठी आता आपल्याला काय करावं लागेल? बी एच काढण्यासाठी अगोदर काय काढावं लागेल? बीडी ची व्हॅल्यू काढावं लागेल.
आणि बीडी ची व्हॅल्यू या इक्वेशन मध्ये ठेवलं तर आपल्याला कशाची व्हॅल्यू मिळणार आहे? ऑब्विसली बी एच. आणि मग बी एच ची व्हॅल्यू आपल्याला इथे ठेवायची इक्वेशन नंबर थ्री मध्ये. तर चला, बी एच काढण्यासाठी बीडी आपण अगोदर काढून घेऊया. बी टू डी डिस्टन्स म्हणजे हे वालं बी टू डी डिस्टन्स. तर आपल्याला माहिती आहे B to D is equal to आपण काय लिहू शकतो किंवा बीडी इक्वल टू काय लिहू शकतो? B G plus G D, B G plus G D. आणि आपल्याला माहिती आहे बीजी म्हणजेच काय? बीजी इक्वल टू काय? जीडी. का बरं असं? कारण आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकला, हा इक्वल पार्ट मध्ये त्या बीडी ला डिवाइड करतोय. बीडी इक्वल टू मी असं लिहू शकतो का? Two times of B G. Yes sir, obviously you can write. बरोबर का नाही? कारण जीडी इक्वल टू काय होतं आपलं? बीजी. इथं जर आपण बीजी लिहिलं तर B G plus B G two B G. आता मला जर बीजी काढली मी, म्हणजे जर मी आता बीजी फाइंड आउट केलं तर मला काय मिळणार आहे? बीडी. आणि बीडी वरून मला काय मिळेल? बीएच. तर चला, बीजी फाइंड आउट करूया अगोदर. सो बीजी फाइंड आउट करण्यासाठी हा अँगल मला माहिती आहे, आर आहे. ओके, सो ट्रायंगल कोणता कन्सिडर करावा लागेल? B G F. From triangle B G F we can find like sine of R is equal to opposite side B G upon hypotenuse B F. किंवा आपण याला साइन आर न वापरता टॅन थिटा वापरूया, कारण आपल्याला एक साइड माहिती आहे. ओके, टॅन आर काय येईल तुमचा? Opposite side, that is B G upon adjacent side. ह्या आर ची अपोजिट साइड बीजी आणि ऍडजसंट काय येईल? एफ जी. का वापरले मी? कारण एफ जी ची लेंथ मला माहिती आहे. एफ जी इक्वल टू काय असतं? T. F D is nothing but the thickness of film, that is T. So F G ची व्हॅल्यू माहिती असल्यामुळे मी इथं टॅन आर वापरतो. सो काय येईल हे? याला जर आपण सॉल्व्ह केलं, जर एफ जी च्या ऐवजी टी पुट केलं तर बीजी ची व्हॅल्यू काय येईल माझी? What is the value of B G? So B G equal to T times of tan R, T times of किंवा T into tan R. So हे आपण काय केलं? एफ जी च्या ऐवजी काय ठेवलेलं आहे इथे? टी ठेवलेलं आहे. सो बीजी ची व्हॅल्यू मला मिळाली. बीजी वरून मी बीडी फाइंड आउट करणार. बीडी इक्वल टू काय? टू टाइम्स ऑफ बीजी आणि वरती बीएच फाइंड आउट करणार. सो लिहा अगोदर B D equal to two times B G. So B D equal to two times of, what is the value of B G? T tan R. Two times of T tan R. आता मला बीडी ची व्हॅल्यू मिळाली, मी बीएच ची व्हॅल्यू मला काढायची. सो बीएच चे इक्वेशन काय आपलं? B H equal to B D into sine I. B H equal to B D into sine of I. आता बीडी ची व्हॅल्यू मी इथं ठेवतोय two mu, not mu, two T tan R into sine I into tan R.
Okay, this is the value of B H. This is the value of B H. He B H ची व्हॅल्यू आली आपली two times of T into tan R sin I आणि ओके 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 चुकीचं लिहिलं. ओके, बी डी ची व्हॅल्यू आपण इथे ठेवायची two times of T tan R into sin I. Tan R दोन वेळा लिहिण्यात आलं. सो ही व्हॅल्यू झाली आपली. आता इथे प्रॉब्लेम काय आलाय की एक अँगल आर आलाय आणि एक अँगल I आला. ओके, तर आपल्याला जर एकाच फॉर्म एकच अँगल मध्ये कन्व्हर्जन करायचं असेल आय ला किंवा आर ला, तर आपण करू शकतो. Okay, so from Snell's law, स्नेलने law दिलेला आपल्याला की फ्रॉम स्नेल्स लॉ आपण काय लिहू शकतो रे? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, हे लक्षात राहू द्या, refractive index equal to sine I upon R. आणि या रिलेशनच्या मदतीने आपण आय ला आरच्या टर्म मध्ये लिहू शकतो, कारण सगळे बाकी अँगल आपले कशामध्ये आलेले आहेत? आर मध्ये. सो कसं लिहिणार आपण? साइन I ला आपण काय लिहू शकतो? Mu times of sine R. हे जर साइन आर त्या साईडला पाठवलं तर साइन I ला आपण काय लिहू शकतो? Mu times of sine R. So B H is equal to two T tan of R. Sine आयच्या ठिकाणी काय लिहिणार आता आपण? Mu sine R. का बरं आर मध्ये करतोय? कारण युनिफॉर्म एकाच अँगल मध्ये आपल्याला सगळे कन्वर्ट करायचं. So B H is equal to आपण परत काय लिहू शकतो? ते म्यू जर इकडे घेतलं two mu T, tan R ला आपण असं लिहू शकतो ना, sine theta upon cos theta, that is tan theta. So sine tan R equal to sine R upon cos R into sine R. ठीक आहे. आता sine into R into sine R काय झालं? साइन स्क्वेअर आर. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला बी एच ची सुद्धा व्हॅल्यू मिळालेली आहे. आता बी एच ची व्हॅल्यू कुठे ठेवायची आपल्याला? तर बी एच ची व्हॅल्यू याच्यामध्ये ठेवायची सर, या इक्वेशन मध्ये, इक्वेशन नंबर थ्री मध्ये. आणि इथे आपण व्हॅल्यू ठेवली की आपलं इक्वेशन काय होईल मग? सॉल्व्ह होईल. So put the value of B H in equation number three. अगोदर आपण इक्वेशन नंबर थ्री इथे लिहूया एकदा परत. Delta A equal to two mu T one by cos R minus B H. This is our equation number three. So याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? Put the value of B H. So two mu T one by cos R, जशाला तसं बी एच ची व्हॅल्यू काय येईल तुमच्या आता? What is the value of B H? Two mu T sine square R upon cos R, that is two mu T again common, sine square R upon cos of R असं आपलं आलेलं आहे. So two mu T two mu T काय ते सेम आहे, ते आपण बाहेर घेतलंय किंवा कॉमन घेतलंय. ते काय होईल? One upon cos of R minus sine square R upon cos R, त्यामध्ये मायनस साईन आहे. ओके, सो <clears throat> आता आपल्याला माहिती आहे बेस काय रे? सेम आहे. बेस सेम असल्यामुळे आपण याला असं लिहू शकतो ना, cos R common, Okay, आणि one minus sine square theta, that is one minus sine square R काय होईल सांगा बरं? One minus sine square theta, obviously cos square theta. सोपं आहे, आपल्याकडे एक रिलेशन आहे बघा, आपण खूप लहानपणी शिकलो, sine square theta plus cos square theta is equal to one. Okay, so sine square तिकडे नेलं, तिकडे जर नेलं आपण राईट हँड साईडला तर cos square theta is equal to one minus sine square theta. So हे रिलेशन वापरून आपण two mu T one minus sine square R ला आपण काय लिहूया? Cos square R divided by cos of R. So square square get cancel, it is two mu T cos R. हा स्क्वेअर आणि हे गेट कॅन्सल, काय राहील फक्त two mu T cos R, that is delta A, path difference. इथं आपलं derivation संपलेलं आहे. आता आणखी याच्यामध्ये आपण काय लिहू शकतो की आपल्याला माहिती आहे when the ray is incident on a surface, the phase change phase change that is pi by two is equal to the that is pi is equal to lambda by two. Phase change जेव्हा होत असते तर तेव्हा टोटल म्हणजे आपण टोटल पाथ डिफरन्स काय लिहू शकतो? Total path difference in the case of interference we can write that is delta A. आपण काय लिहू शकतो? टू म्यू टी, आपलं जे आलंय ते two mu T cos of R, त्याच्यामधून काय सबस्ट्रॅक्ट करायचं? Minus lambda by two. So this is our total path difference. इथपर्यंत हे जर derivation आलं तर तुम्ही डिराईव्ह करणं एक्सपेक्टेड आहे. I know थोडंसं लेंदी आहे, बट जर तुम्ही याला स्टेपमध्ये ब्रेक केलं आणि हा व्हिडिओ एक दोन वेळा पॉज करून बघितला तर नक्कीच तुम्हाला derivation कळेल कसं डिराईव्ह केले. आणि एक दोन वेळा जर तुम्ही लिहून प्रॅक्टिस केली तर हे derivation तुम्हाला खूप सोपं वाटेल. आणखीन थोडासा टेन पर्सेंट पार्ट ह्याचा बाकी आहे, तो पण आपण लगेच इथेच कव्हर करूया. That is condition for, okay, that is condition for bright fringe and dark fringe, that is maxima minima किंवा कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स आणि डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. आपल्याला माहिती आहे कंडिशन्स फॉर, त्या कंडिशन्स आपल्याला माहिती आहे इंटरफरन्स या टॉपिकमध्ये आपण शिकलेले ब्राईट फ्रिंज, त्याच्यासाठी जर आपल्याला डिराईव्ह करायचं असेल किंवा याला आपण कन्स्ट्रक्टिव्ह सुद्धा म्हणतो, ब्राईट फ्रिंजला आपण काय म्हणतो? Constructive interference. आपल्याला माहिती इंटरफरन्स काय असतो, दोन टाईपचे इंटरफरन्स असतात, कन्स्ट्रक्टिव्ह आणि डिस्ट्रक्टिव्ह. त्याला आपण मॅक्झिमा सुद्धा म्हणतो. ओके, त्याच्यासाठी आपल्याला कंडिशन माहिती आहे. काय कंडिशन आहे? Path difference is equal to n times of lambda. मग पाथ डिफरन्स आता आपलं आलेला आहे. ओके, हे काय जे फायनल इक्वेशन असेल ते आपण इथे लिहून ठेवूया. Two mu T cos of R minus lambda by two is equal to bright फ्रिंजची condition काय? एन लॅमडा, ती आपण पुट केली आहे. So two mu T cos of R is equal to n lambda, minus lambda by two जर इकडे आला तर काय होईल ते प्लस लॅमडा बाय टू. आता याला पुढे कसं सॉल्व्ह करणार आपण? Two mu T cos R, त्याच्यामध्ये आपण काय केलं? Lambda by two lambda by two common घेतलं दोन्हीमध्ये. सो लॅमडा बाय टू जर कॉमन घेतलं तर काय होईल? Two n plus one. So हे जे इक्वेशन आपलं आलेलं आहे फायनल, हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं. हे कशासाठी कंडिशन आहे तर ब्राईट फ्रिंजसाठी आहे.
आणि या इक्वेशनचा फायदा काय होईल? जे काही न्यूमरिकल्स असतील ते तुम्ही या इक्वेशन मध्ये सॉल्व्ह करता. जनरली न्यूमरिकल्स काय असतात की ब्राईट फ्रिंजचा जर असा उल्लेख झाला असेल तर just write down this equation. याच्यामध्ये म्यू तुम्हाला दिलेला असेल, thickness may be find out करायला सांगितलेले असेल, angle of reflection lambda by two lambda दिलेला असेल, एन दिलेला असेल, त्याच्यामध्ये फक्त व्हॅल्यू पुट करायच्या आन्सर. सो इक्वेशन खूप महत्वाचं आहे. ओके, सो इक्वेशन कसं आलं तुम्हाला कळालं असेल की आपण अगोदर पाथ डिफरन्स फाइंड आउट केला आणि ब्राईट फ्रिंजची कंडिशन पुट केली. नाऊ नेक्स्ट जे आपली असते फ्रिंज, कोणती फ्रिंज असते? डार्क फ्रिंज. त्याची पण आपण कंडिशन बघूया. कंडिशन फॉर डार्क फ्रिंज, त्याची कंडिशन काय असते? Path difference is equal to two n minus one lambda by two. So again path difference आपल्याला माहिती आहे two mu t cos of r into minus lambda by two is equal to two n minus one lambda by two. आता येईल प्लस लॅमडा बाय टू इकडे गेलं तर परत काय होईल? तो प्लस होईल, that is two mu t cos of r two n minus one lambda by two plus lambda by two. आता lambda by two lambda by two आपण काय केलं? कॉमन घेतलं, हे काय राहील two n minus one plus one. Okay, so minus plus get cancel, हे काय राहील? फक्त टू एन राहील आणि टू आणि हे टू गेट कॅन्सल, कारण हे कॅन्सल होणार. इथे काय राहील? फक्त एन लॅमडा. सो अशा प्रकारे हे आपलं एक इक्वेशन आलेलं आहे. हे इक्वेशन कशासाठी आले? मगाशीचं जे इक्वेशन होतं ते कशासाठी होतं? ब्राईट फ्रिंजसाठी. हे जे आले हे कशासाठी आले? डार्क फ्रिंजसाठी. जर क्वेश्चन मध्ये उल्लेख डार्क फ्रिंजचा असेल त्यावेळेस तुम्ही हे इक्वेशन वापरायचं. क्वेश्चन मध्ये जर त्यांनी मेन्शन केलं असेल ब्राईट फ्रिंज त्यावेळेस तुम्ही हे इक्वेशन वापरायचं. सो अशा प्रकारे तुम्ही इंटरफरन्स ऑफ Thin film त्याच्यावरती जर काही न्यूमरिकल्स आले तर तेही सॉल्व्ह करू शकता आणि derivation सुद्धा मी तुम्हाला सॉल्व्ह करून दिलं. एकदा क्विक समरी करतो की आपण काय बघितलं या व्हिडिओमध्ये. So interference in thin film याचं आपण derivation बघितलं. त्याच्यामध्ये आपण काय केलं की ही जी डायग्राम आहे ती आपण ड्रॉ केली. एक लेअर आपण कन्सिडर केली, थिन लेअर, ज्याची थिकनेस टी घेतली आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मी घेतला, त्याच्यावरती एक लाईट रेज आपण इन्सिडेंट केलाय ए बी, त्यातला काही पार्ट रिफ्लेक्ट झाला that is B C आणि काही पार्ट ट्रान्समिट झाला. तर एफ पॉइंटला परत तो रिफ्लेक्ट होतोय, ओके, आणि काही पार्ट त्याचा ट्रान्समिट होतो. तर ट्रान्समिट होणारा पार्ट आपण इग्नोर केला कारण तो खूप कमी असेल. वरती एअर एअर आणि खाली सुद्धा एअर मिडियम प्रेझेंट आहे असं आपण कन्सिडर केलं. त्यानंतर हा जो पॉइंट आहे डी, या पॉइंट वरून आपण एक परपेंडिक्युलर बायसेक्टर ड्रॉ केली, त्याला एच म्हटलो आपण. त्यानंतर एफ वरनं सुद्धा एक परपेंडिक्युलर बायसेक्टर ड्रॉ केली, त्याला जी म्हटलो. आणि पाथ डिफरन्स आपल्याला फाइंड आउट करायचा होता, तो काय झाला आपला बी टू एफ, म्हणजे B to F plus F to D, आणि याला म्यू टाइम्सने आपण मल्टिप्लाय करत असतो, minus mu times of B H. आता म्यू हे एअर मध्ये असल्यामुळे याची व्हॅल्यू वन आहे, सो ते आपण इग्नोर केलं. आपल्याला इक्वेशन काय मिळालं? Mu times B F plus F D minus B H. आणि याला पुढे आपण सॉल्व्ह करत गेलो. आपलं टार्गेट काय होतं की बी एफ F D आणि बी एच या तीन लेंथ आपल्याला फाइंड आउट करायच्या ट्रिग्नोमेट्रीच्या फंक्शनच्या मदतीने. ते आपण सबसिक्वेंटली फाइंड आउट करत गेलो. आपल्याला साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा हे तीन ट्रिग्नोमेट्रिकचे फंक्शन आपल्याला वापरावे लागतात. बी एच ही डायरेक्ट फाइंड आउट होत नाही, त्यासाठी अगोदर बी डी फाइंड आउट करावं लागते, पी जी आणि बी डी साठी बी जी फाइंड आउट करावं लागतं. तसं स्टेप बाय स्टेप आपण करत जायचं, प्रत्येक साईड फाइंड आउट करून घ्यायची आणि या सगळ्या साईड्स मिळाल्यानंतर तुम्हाला बी एच ची व्हॅल्यू मिळेल. ती या इक्वेशन मध्ये पुट आउट केली तर तुम्हाला पाथ डिफरन्सचं फायनल इक्वेशन मिळेल. That is path difference is nothing but हे झालं तुमचं final equation, delta A equal to two mu T cos R minus lambda by two. आणि आपण ब्राईट फ्रिंज आणि डार्क फ्रिंजच्या फक्त कंडिशन्स पुट केल्यात आणि त्याच्यावरून आपल्याला ब्राईट साठी आणि डार्क साठी काय मिळालं, इक्वेशन मिळालं. Okay, we get the equation for dark fringe and bright fringe. So okay, in this way we completed the interference of thin film. Thank you for listening.